मामा इथं कीर्तन होतं बरं का, चाल म्हणायला त्यांचे देशावरचे लोक असायचे ना, पण एका कीर्तनामध्ये आमची तुळशीराम बुवा आणि खाशाबा गेले.
पण एका कीर्तनामध्ये आमचे तुळशीराम बुवा आणि खाशाबा गेले.
त्यांनी सांगितलं, मामाने सांगितलं, बघा बोलतो हे काय आमच्या मुंबईतली
त्यांनी सांगितलं, मामाने सांगितलं, बघा बोलतो हे काय आमच्या मुंबईतली
वस्तू बघा ती आमची कशी आहे ती. आणि तुम्हाला सांगू असं ते गायले, तुम्हाला सांगू सगळ्यांनी तोंडात बोट घातली बरं का. हे आमच्या जिल्ह्याचं महत्वाच्या प्रकारचं आहे, म्हणून आपण त्या इज्जत मध्ये राहूया. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तेव्हा या ठिकाणी हे आमचे आता मुख्यमंत्री साहेब यांनी तिथे एक आपल्या उसाटण्या भागामध्ये मोठा सप्ताह केला बरं का.
मुख्यमंत्री साहेब त्यांनी तिथे एक आपल्या उसाटण्या भागामध्ये मोठा सप्ताह केला बरं का.
हे संस्कृती आपले संस्कृती अशा प्रकारची आहे ना, म्हणून आपल्या देशातले सगळे राजे धुरंधर नेते परमार्थाला मान देणारे अशा प्रकार.
हे संस्कृती आपले संस्कृती अशा प्रकारची आहे ना, म्हणून आपल्या देशातले सगळे
शिवाजी महाराज नेहमी तुकाराम महाराजांच्या कीर्तनामध्ये थांबायचे. तुकाराम महाराजांना मोठा आधार दिला त्याने आणि त्यांचे विचार बरं का मांडण्याची त्यांना संधी दिली तुकाराम महाराजांना. तुकाराम महाराजांच्या मागे ते खंबीरपणे राहिले. लागतो त्याला. शास्त्रामध्ये म्हटलंय की आश्रयाशिवाय वेली राहत नाही, पंडित राहत नाही. पंडिताला पण आसरा पाहिजे, वेलीला आसरा पाहिजे, स्त्रीला आसरा पाहिजे, तेव्हा ती शोभते. विठ्ठल विठ्ठल. विनाश्रयेन न शोभंती पंडिता वनिता लता. बर का, विनाश्रयेन न शोभंती पंडिता. पंडित आहे, विद्वान आहेत, पण त्याच्या मागे एक मोठा कोणतरी पाहिजे, आपला खासदार आमदार पाहिजेत, तर ते होत. बस पंडिता शोभाला आहे त्याला, मागे जर कोणी नसलं तर त्याचा आधार. वनिता, स्त्रीला आधार लागतो तेव्हा तिची शोभा आहे. वनिता लता, बरं का, वेलीला आधार लागतो. त्याप्रमाणे आमच्या या दोन साहेबांनी, आमचे मुख्यमंत्री साहेबांनी तो एक सप्ताह गाजवला, आता हा एक सप्ताह गाजतोय बरं का.
एक सप्ताह गाजतोय.
त्यांचं नाव आमदार संयोजक आमदार माननीय श्री किशोरराव कथोरे यांनी हा एक सगळा घडवून आणलेला आहे. त्याच्यानंतर आमचे हरिभक्त पारायण मोहन शिंदे, त्याच्यानंतर आमचे मांगरूळ गावचे राजेशजी पाटील, त्याच्यानंतर गणेशजी कथोरे, त्याच्यानंतर सामाजिक कार्यकर्ता नारायण पाटील यांनी हा सगळी मदत करून आणि याच्यात सहभाग घेऊन आणि या कार्यक्रमाला मोठी शोभा आणली आहे. तेव्हा अशाच प्रकाराने या राजधुरंधर लोकांनी परमार्थाला मदत करावी, परमार्थाला अनुकूल गोष्टी जी असतील बरं का, ते त्यांनी सार्थ करण्याचा प्रयत्न करावा, अशी मी भाषा वापरून मी अभंगाकडे वळतो. आजचा अभंग म्हणजे ज्ञानदेवांचा अभंग आहे. ज्ञानेश्वर महाराजांचा अभंग म्हणजे सुप्रीम कोर्टाचा निर्णय. बस एकदा का ज्ञानेश्वर महाराज बोलले म्हणजे मग त्याच्या पुढे आपल्याला ग्रंथ बघायची जरुरी नाही बरं का. वेद वगैरे काही नाही, वेद वगैरे ते स्वतःच बनले आहेत बरं का. श्रुती स्मृतीचे अर्थ अंगे आपण होऊनी मूर्त, अनुष्ठाने जगा देत वडील जे. बरं, स्मृती वेद कशाला म्हणतात? वेद म्हणजे काय? तर वेद म्हणजे ज्ञानदेव. बस. शास्त्र काय म्हणतात? सहा शास्त्र म्हणजे काय? सहा शास्त्र म्हणजे तुकाराम बाबा. बस, तुकाराम महाराजांची ओळख झाली, बस बस सगळ्यांची ओळख झाली, सगळ्या शास्त्रांची ओळख झाली, सगळ्या वेदांची पुराणांची ओळख झाली, असं आपल्याला समजायला काही हरकत नाही आहे. तुकाराम महाराजांच्या मागे आपल्याला चालायचं आहे, दुसऱ्या कोणाच्या मागे नाही चालायचं बरं का. तुकाराम महाराजांच्या मागे चालायचं बस. भगवान श्री परमात्मा उद्धवाला बोलले, न तथा प्रियतम आत्मयोनी न शंकरा. हे उद्धवा, मला तुझ्यापेक्षा आवडता दुसरा कोणीच नाही, तू मला खूप आवडतो असे म्हणतात बरं का. न तथा प्रियतम आत्मयोनी, माझा पोरगा देव तो पण मला नाही तेवढा आवडत. आणि भोलेनाथ जे म्हणतात ना, करोडो वर्षे त्याने तपस्या केली देवाची, तो पण नाही मला तेवढा आवडत. भगवान बोलतात न शंकरा आत्मयोनीर. भोले आमचे ब्रह्मदेव पण नाही, ब्रह्मदेव काय म्हणतात, भोलेनाथ पण नाही आवडत बरं का. न संकर्षण.